ठीकठाक चाय एकोणा सारी तांडेर दसरा वावगो भ्या तार मिंडा काट नका.
हा शेवटेर जो मिंडारो आर्थिक सबज.
हा सारी तांडेर दसरा वावगो शेलो हळद माल मसालो बकरा गिकरा शेला मेले.
हा
धोंडा नामेरो छोरा निस्त चिट्टी दे then चिट्टी दे then पै पामण बला मेलो.
हा हा
पै पामण बी भले खतरनाक.
हाव ने
केरी वाया वे तो दिदन लेट, केरी सगाई वे तो दिदन लेट, कोई मरगे तो दिदन लेट, पण दसरावर प्रोग्राम रे तू
हा लेट लेट हा दिदन अंगच तेट
दिदन अंगा जा.
देख कशी हासरीच मारी आडी म्हणून मालम नाही आवाज जे
<laughs> वरमाई बी खूप जबरदस्त वाच फिल्डिंग लगायवाळा लोक रच वरमाई
घणे भारीच महाराज. हा
रसावाळ्यांची आणणार मानछे डळी वाडे वाळो जर विय तो वन दिदन आंगे तीच पुडी गिडी असो तसो खरायर व्यवस्था करत लोक.
कोणी मान कळू लागत एक एकच फेकच नाही तर हाव नाही एक एकच फेकच काही काही.
हम्म हा वती सेटिंग लगावत लोक वन केव करच. येर नंतर पंगते हम बेटे वाळचा अमर समोर देखेस
हा हा देखू सु बेटो.
उई माऊली सारीन कच केनीच केनी देखतो कोणी सारीन कच देख मेलो छु पण मालकेन बी एक वचन दे हरो छु की एक ओल्डी बोटी म सारी तांडो उरका नाकी
हा हा आणि उरकावच.
बारकी बारकी डळी करण रचा जेसीबीर फावडाने हात नाकच वाढतो
हा हा उच दीज लावच कतराई फावडा जाय हेट उच दीज आव याडियो कठीण
एक पासवाडीर बारक्या सो हाडका.
आणि एक उ आतर चुचू कर रात्रे काहीच फेल मॉडेल चू.
दसरा बी तीन प्रकारे पंगत.
तीन पंगत रच महाराज.
एक आंगळे बेटच
उ उ रसा पाणी वास आंगळे
जनरल जनरल रच ओम चारनार काही छे नाही ओमे ओम तू दी घंटाही बेटो रचोन काहीच મળે नाही.
जनरल वार्ड चू ओम काही म्हणे एक दी डळी रुच
ओर नंतर दुसर पंगत बेटच घरेर ओटा पर्या
ओटा परे चार पाच डळी वा
ओनेन चार पाच मळ जाव. एक आत्री बेसरम पंगत रच
उ माईरच
घरे एक हाडका चाबू करच आणि एक हाती एक पिसला
एक केशनला एक हपकाईवरती आटप कोणी रे आटप कोणी
ई छ दसरा एम छ का ई रीत छ नी तार घर बी करच नी ये नक्की तर वाना वाना
आणू छच मारा मारघर करच नी पाच बोकडा काटच मारघर
राखण हमेन करू लागस
राखण आम करायचा खावानी पिवानी काही ना
राखण करो. अभी धोंडा निस्त चिठी दे देन पै पामण बला मेलो येरगर पामण आमेले पण बकराच छे वो डोकरीन वाटो बकरा छे पामण आवगे ना आप करा काही धोंडा काटचच काही.
काही कर पण डोकरी
डोकरी काय किती दुसऱ्या दन रिशेती उठी खेतेम चलेगी.
खेतेम चलेगी. हा नंदीर काटे प हा
अब खेत्र वरो डुंगरेर काटे डुंगरेर काटे पर्या जान हुबरे की तो डोकरी देखी नियाळन तो परती धनगर मिंडीर खांडले तणी डोकरी कला याडी आपले घर बकरा तो छेनी पण मिंडाई सही केला दसरावच वन मालम मार धोंडा एक नंबर गुंडा छे.
वो चले अरे बिचारे दसरा तो शंभर टक्का वे. हा
डोकरी धाटी जाई घर.
हा हा.
अब येरो धोंडा पै पामण्याम बेटो तो पै पामण्याम कुकरन कुकला मिंडा चोरनला
हा. ही दुरती लटा छोडी डोकरी.
लटा छोडी दिन खेलती आईन बोलती चली यारी परती.
हा.
ए याडी केरी र बेटा ए धनगर आये हेट ए होई खांडे मा वेंडो ए डाडी
वा वा. बोल बोल. हा हा. ए दाढी वाळू रे मींडो.
पामण कला डोकरी खेल रही.
धोंडा केरो खेळरी कोणी मार्याडी बोलरीचा तमेन कत कळच घेतला
अब ये वत चलेगी ई धोंडान कळरो वरो बोलणो
मारो मेळ छिनी आता धोंडा कळको सारी.
धोंडा वरकन चलो के लगो याडी ई केरी जे नक्कीच काही कला
हा. अरे शंभर टकाच बेटा आपल्या घरी बकराच
ही उठून निकळो पण डोकरी ए वात मनर धोंडा
लिकळो महाराज. डोकरी हुशार.
वा वा.
ए सोबत ले जो कोंडा ए हाते मलेलो दंडा ए चोरन लावो मिंडा ए जना की उरे
बोल बोल. हा. वा. रे गुंडा.
एकलो मत जो.
एकलो कसे कुटायची तू दी तीन जणा सोबत लेजो धनगर भारी कुट
अब ये कोंडानन वसरामेन सोबत ले लो रात्र ग्यारह वाजता घरती निकळे जातू जातू कोंडानन वसरामेन केन लगो मजा येऊ कला धनगरे कन तम जाय रोकला मिंडीर खांडे म धनगरे कन ती गाना बोलियू गाना मेन तमेन क्यू जसो जसो मक्यू वसो वसो प्रोग्राम
लिकडे महाराज. हा. चालेल चालेल. हा हा. वसो वसो प्रोग्राम रे बाहेर तमेन कळू लागे ठरगो
ठरगो. रातेर बारा वाजता ये भरागे मिंडीर खांडे मन ये चलो गो धनगरे कन.
चले गो.
रातेर बारा वाजता धनगर सुते त्याच्या चादर पकडून खिचो धनगर घबऱ्या गे दादा काय झालं म्हणे
काही नाही हो आपलं शेत आहे इथं जवळ.
आलो होतो म्हणे चक्कर द्यायला
हा रात्री रोजडे लई सतू राहिले.
आलो होतो चक्कर द्यायला तुम्ही दिसले म्हणे आलो. अबो मिंडीर खांडे मेर तक तक करे कना गीत बोलच कला
आप गीत काही अचानक बोले काही मन क्या
ई ओनेन केन लोको दादा तुमचे गाणे चांगले गाणे म्हणाल म्हणे तुमचे
सांगा ना काय आता रात्रीचे काय गाणे म्हणू मी बारा वाजता
जना उकला काय आमचे गाणे आम्ही मेंढ्या चारू चारू परेशान होऊन राहिलो म्हणे तुमचेच होळीचे गाणे चांगले होळीचे तुम्हीच म्हणा म्हणे.
तुमचेच म्हणा म्हणा बरं.
इकडा काही विषय नाही मी म्हणतो म्हणे.
म्हणतो मग म्हणा.
हा ही बोल रो धनगरे कन पण केरो ओनेन ओनेन केरो अरे आची आची मारो र टिरी र टिरी चिकणी चिकणी मारो र
मेंढीर कांडे माहिरेन सांभळो रे.
टीरी रा टीरी आजी आजी मारो रा टीरी रा टीरी चिकणी चिकणी मारो रा टीरी रा टीरी.
गीदे मकेरो कोंडा न धोंडा बटाव जो भुडा डाडी वाळो मेंढा
आजी आजी मारो रा टीरी रा टीरी चिकणी चिकणी मारो रा टीरी रा टीरी.
धनगर कला बाप रे काय स्टँडर्ड गाणं आहे म्हणे तुमचा.
काय गाणं राव तुमचं, आची आची मारो टिरी टिरी.
हम्म.
ओ हो हो,
इकला दादा गाणं तर चांगला आहेच म्हणे.
पण झपकाई जबरदस्त आहे. फवारणी झाली म्हणे भाऊ, रिझल्ट सकाळी येईल.
जना ई कोर केरो न गाणं तर चांगला होता पण त्याच्यातला तो कडवं लय आवडला म्हणे आपल्याला.
कोणता?
गिदेम केरो कोंडान धोंडा वटाव जो बुडा दाढीवाळो मिंडा.
तोच तर मेन कडव आहे.
इकला दादा तोच कडवं मेन आहे म्हणे.
हा, नाही तर कसंही डंगरी डांगरी उचलली असती, दाढीवालाच चालते आपल्याला.
अब यही दाढीवाळाच पकडे जी बाहेर काढे काटा खसोड दिने बरकाईने चाय करण वटाली दे येन इशारो कर दिने वेगो कला आपलं काम चाल.
हा
ये उठून धनगरेन केलं लोक धनगर भाऊ येतो म्हणे आता झालं म्हणे आपलं काम.
हा, या या,
हा येतो म्हणे झालं आपलं काम.
झालं का? गेले रोजडे.
ई वाटे बघून होटो फरो होटो फरोन धनगरेन केरो दादा मेन गोष्ट राहिली म्हणे.
काय कोणती राहिली आता?
सकाळी आपल्या घरी जंक्शन दसऱ्याचा प्रोग्राम आहे म्हणे.
अरे कचरा कुठ खाऊच ओरडले जाण म्हणून आवतून दिले कुठ खाऊच.
तुम तुम्ही या म्हणे सहकुटुंब सहपरिवार या म्हणे जेवणासाठी.
बर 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 येतो.
धोंडा धोंडा लेगो परबाती काटनाको खरे अलग मुंडी अलग दला अलग बुक्का अलग कळजो अलग फेफरो अलग तल्ली अलग चरको अलग फिको अलग सोळी अलग नारेज अलग
हा अतरा आटमरच का?
सारी जिमतिम करनाको. परबाती डोकरी आमेली तांडेर कोपरा परी आमंत्रण देन लोकुरगर दिदी डळी दे रेस कला मार छोरा पचास किलो बकरा काटो आत्री आत्री तुझो आहो.
हा हा
एवढी धनगर परबाती उठेन केन लगे दादा आपला सगळ्यात मोठा मेंढरू गायब झाला म्हणे दिसून नाही राहिला.
हा जन परती दी आहे वो के रे ते रात्री टिरी टिरी आले होते ना म्हणे. हम्म
ते आमंत्रण द्यायला आले होते म्हणे.
बर बर बर
चला म्हणे त्यांच्या घरी जेवण करून येऊन भेटलं मेंढरू तर सोबत आणू म्हणे.
चला चला.
धोंडा पाच पचास लोक जमा करमेलो आरती ले सारू.
आवा
डोकरी तांडेर कोपरा परी आमेली आमंत्रण दे सारू.
वा वा
जे कोपरा डोकरी आमेली आमंत्रण दे सारू वोच तांडेर कोपरा पर्यंत धनगर तांडेम भरारे धोंडार घर जाय सारू.
हा चालू.
धोंडार आरती चालू. जगे मा कुण बडोर
गोळे तारा जगे मा कुळे बडोर गोळे तारा
जगे मा धरती बडी र गोळे तारा
जगे मा धरती बडीर गोळे तारा
धरती ती आसमान
बडोर गोळे तारा धरती ते आसमान बडोर गोळे तारा
येने निवांत आरती चालू डोकरी देखली ती धनगरेन याडी धनगर आहेच कला आप काय करू धोंडार कड थोडे स्वेरे निकला.
हा डोकरी आई महाराज
डोकरी धाटी जाई धनगरेन देखन येनेर आरती चालू रजे बंद किती येर कडी खसोडी में डाला हेठ मुंडी गोकोर
हा
गोळे तारा डाला हेटा मुंडे गोगोर गोळे तारा.
धोंडा कला आरती बंद करो.
सांगो તમારો કઈ તમ ખાપીને દાદાયો મારી આડી કઈ કરી છે સાંભળે તો
मन सांभळे तो कला याडी
हा
काय वाच घटेमेर मुंडी कोई वटान गोकच गई कला वेंडी ई कला याडी पचास साले ती दसरा करोड कला याडी पण इमानदारी ती कला याडी ही नवीन कडी तू आज कते तिला खसोडी
काय વાત છે બેટા? कोणी बेटा हम्म हा खसोडरी कोणी बेटा आज गोकुळ लागत
का
आज तू न गोको आंगेर दसरा वेती हुको धनगर आवगे के वाटगी नो डोकरी न
ई कला घटमेर मुंडी कोई गोकच काही कला डोकरी कला आतरा लोक कुकरन कुयाने धनगर आहे.
पण डोकरी कडी माईनच की
काळी घुंगडी वाळे आहे गोळे तारा काळी
घुंगडी वाळे आये गोळे तारा.
काळी घुंगडी वाळ की जशी धोंडा आतरा फास्ट कामेन लागो
खूपच फास्ट.
येन निस्त मुंडीच गोकर किती
ही काहीच कोण थांबो आतर वजरी खरिया मुंडी तिरसूळ फेक दिनो घट मोड माडन जागा लीप लापन भारान उभो गो जसो
जसो जसो काही येरोन दसरावर संबंधच छे.
सारी शेजारी घर पार्सल कर.
धनगर आहे धनगर बी कला योगायोग आरती चालू आहे म्हणे मागून घ्या वही बी एक कडवं बोले धनगर के रे याडी अब मींडा गद धुंडा
हा
धनगर केरे आडे आप मेंढा गदा धोंडा.
धनगर केन के रे मर्यामा देखती डोकरीन दम कोण निकळो.
मर्यामान आणि धनगर देखते डोकरी उसळी.
धनगर भाऊ तारो मेंढा खागे दोंडा कोंडा
धनगर भाऊ तारो मेंढा खागे धोंडा कोंडा.
आता कशाले लाभणार आहे झाला का तू वेंडा
आता कशाले लावणार झाला का तू वेडा.
वेंडा झाला का म्हणे तू.
प्रोग्राम झाला लोक खाऊन पिऊन काय काय हागून बी आले. ए मेंढरू हाती गाय भोर आला ना मेंढरू.
अब वो जे पै पामण आमेले ते वो पै पामण आमेले वो पै पामण आए वो धोंडान के रे आता वो पहले तो चर्चा कर रहे पै पामण ईमानदारी ती कला
हम्म हा हा सारथी हम पिली म्हणा सांभळ रेचा केला.
कई साले ती दसरा करायचा पण इमानदारी ती आतरी आची कडवा हमार समझे कला धोंडा भ्या
काय बापरे काही आरती रे भ्याता.
भ्या एक कडवा हमें लकन लकला तोडचे.
कसेन लगत कूट खाय ना,
धोंडा कला इथे की तमाराच पगेर चकलाई प्रसाद सारी.
कसेन कूट खायला का असो काय.
हा तम गचप बेटो कला नाही तर हमार सोबत तमार कड तुटी तुम गचप बेसो.
हा
धोंडा आण दे धनगर आण दे के नियाळन तो चार लोक थरथर धुजरे धोंडा कोंडा वसरामन डोकरी चारीनच मला प्रोग्राम चोरी रोच आणि धनगर आप कुठच.
चारच लोक
धनगर नियाळन देखे तो केन लगे धोंडा धोंडू भाऊ चारशे पाचशे लोक आहेत म्हणे इथं, पण तुमच्या चौघाचं शरीर असं भूकंपासारखं लटलट काऊन हलून राहिलं म्हणे.
सांगा ना भाऊ, दिसून राहिले. तेच तर मेन गोष्ट आहे.
जना इकला दादा खरं सांगू का म्हणे, आमचा देवच तसा आहे म्हणे.
हा सांगा ना. हो आम्हाला कापावं लागतं म्हणे.
हा
या वर्षी आम्ही चौकच कापू राहिलो म्हणे, मागच्या वर्षी पूर्ण गाव कापला होता म्हणे.
हो
तुम्ही कापा म्हणे, आमच्या देवाला काय अडचण नाही. धुजा धुजा
धोंडा कला सळा आपतेर धंदा धनगरेन पकडलाय इकडं पा म्हणे, बाकीचं आपण बोलू, पहिले जेवणाला बसा म्हणे.
सांगा, चौकशा करूच नका. हा पहिले वाटी घालो.
लायो वनेन बसार दिनो वनेरोज मटेरियल वनेन कशेन कमी वाढव भरपूर वाढ दिनो धापन वाढ दिनो आंगेतीच बेसगोन वनेन केन लोगो धनगर भाऊ
हा दोन सांगा ना भाऊ,
घरचं समजून हाना म्हणे आता
काय विषय आपल्याला लागलंच काय?
वही के रे हो दादा
हा तुमचं काय ना आमचं काय,
तुमचं काय ना आमचं काय म्हणे, काही विषय नाही,
काय आपला दोस्ताना झाला ना,
घरचं समजूनच हाणतो म्हणे,
घरचं समजून आणून राहिलो. पण हे काय म्हणे थोडं थोडं कळून राहिलं, पण आता काय घरचं समजून आणून राहिलो मी, पण कळलं मला.
घरचं समजून धापन खाल्ले आणि जातू जातू धोंडार पुटो थेपड रे म्हणून के वा धोंडू भाऊ
हा वा तुमचा स्वयंपाक,
वा रे वा तुमचा स्वयंपाक, वा रे वा तुमचा चरका नंगा,
हम्म वा रे वा तुमचा फिकानगा,
धन्य तुमची सळोई.
आणि धन्य तुमचा नारेजा.
जना इकेरो दादा काही नाही म्हणे, सगळं तुमच्याच पायाचा आशीर्वाद म्हणे.
हो
खरं सांगू तर यावर्षी कॅन्सल होता म्हणे दसऱ्याचा प्रोग्राम, तुम्ही आले
हो झाला.
झाला.
हम्म
आणखी एक सांगतो म्हणे पोटातली गोष्ट,
काय सांगून द्या, राहू राहू देऊ नका पोटात.
या वर्षी घाई गडबड एकच कापला म्हणे.
हा फक्त पुढच्या वर्षी थोडं लवकर या, तुमचा पुरा खांड गायब करतो मी. एक मेंढरू जर ठेवलं ना मार याडीर सोगनच म्हण.
प्रगती रे वाटे पजाया कना, प्रगती रे वाटे पजाया कना, व्यसने ती बाजू हवी जना, अंगणे मगाडी तारे आया कना, छोरा साहेब तारो वियजना, छोरा साहेब तारो विय कना, हुसे ती शाळे मजाय जना, हुसे ती शाळे मजाय कना, घरे मयानंदरिय जना, घरे मयानंदरिय रे कना, व्यसने ती बाजू हम विया जना. व्यसने ती बाजूरा बालबच्चान शाळा शिकावा.
हा
एक टाइम तो लकेन पेन कोण मळो, वाचन पुस्तक कोण मळो. आज भी वो लोग हमारा रिटायर्ड वेगे.
हा
हमार ज्ञानेश्वर महाराज खूप शिकायचं महाराज, हा जुनेचे लकेन पेन नर, वाचन पुस्तक नर, जुने लोक भक्कम शिकायचे. हमारा तर एक मन क्या वो टाइम क्लास वन लागो, पण तांडेर लोक वन आतरा जीव लगाव, वो नोकरी छोडन घर डिग जाय,
हा आतरा जीव लगा पोऱ्या नोकरी छोड
नोकरी छोड दिनो घर डिग रहे. आज हमारा तहसीलदारचा विचार रिटायर्ड, पी एस आयचं रिटायर्डचं, अब घणे मोठे मोठे वेगे. अब आप खूप अब एक मिनार दस दस लाख रुपया, पंधरा पंधरा लाख रुपया मिनार लोक हमारा तांडे में आज छ.
छ छ
एक मिनार पंधरा लाख, एक दस लाख असे लोक छ.
छ नि हा छ महाराज
पण जुने लोक तहसीलदारचं पी एस आयचं छ जुने लोक घणी व्यवस्था बी एक
हाव नि करा नर
ओनर टाइम. आबेर छोरा बार काय नर्सरीम जावच
रोज नर्सरीम जा रोज
केम जारोच ओय केम जाव
तू केरो नी का तर नर्सरी
टिकास फावडा लेन.
नर्सरी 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 म्हणजे टिकास फावडा लेन जावच काय
कोणी रे शाळा जाऊ नर्सरी
<laughs> ओम जावच ओम जावच जावच. देखो काय तुम्ही आला शाळा ड्रेस कतराचो नाही
चार चार ड्रेस महाराज
बूट
बूट तो सुप्रोटेरच
का ही कोणच कंपनीचं कोणचं
सुप्रोट सुप्रोट
स्पोर्ट केअर केतो ना.
दे थांब भोंगाम का भोंगाम का
स्पोर्ट.
देख रे देख देख बेईमान में गई ईच का तो मन सुप्रोट के तो करता है मग कुछ
आणि आप काय करोच
अब सुपो काय काय करतो आपण हा अब सुपोरोट केरो
बेन आप काय करोच आणि पहिले काय केतो तो
सुप्रोट सपोरोट
तारो उच्च काय केतो. हा बूट वो घाल रे तू के रोजे.
हा हा
हा अन पाणीर बॉटल
हे खपकांचं सौ रुपया वा आणू पिचकारी उचेती डायरेक्ट मुंडे टिफिन डबल खाणारो
टिफिन टिफिन दप्तर
दप्तर आपण मोटू पतलू रो शिक्कारो जो बेटा शाळेम पण येन देख देख शिक
लेन आयवाळ गाडी
वत्तानी छोडन जायवाळ वर याडी
छोरार वजन दस किलो.
बॅगेर वजन बारा किलो किमिती वदे તમાર बाल बच्चा पुस्तक कमी करो पुस्तक माहीत जे कामेरचं ऊस दो.
हा अब तार आपलो टाइम नाही का महाराजांनो घणे जुने वेगे वो આપણે ते रिटायर्ड लोक वो घणे जुने वेगे आपण शाळेत वेत्ते वेत्ते नी इमानदारी ती तोन शाळे ड्रेस कतराक वेत्ते तार इमानदारी खोटो कोण बोले रो.
हा आपण बिरानी वेत्ते मार याडी सु एकच वेत्तो एकच ड्रेस होतून उई शाळे मळो आणि प्युअर टेरिकाट प्युअर टेरिकाट मस्त सांदळा मार्याडी वन धोना का मग लोटाती इस्त्री करू लोटाती करते ते पेले
हा बरोबर ही बात पडली. अच्छा हम्म हम्म राईट.
भेबरो घालत देख भेबरो
हा डोकरा देख म्हणलो તમાર तमाशो रे.
हा इस्त्री करली तो बाराच की ऊच पेरण शाळेम चल जाऊ
हा हम्म गुंडी लोटा जर ज्यादा गरम वेगो तो
ज्यादा लोट कपडाच गुंडाळला. हा
लोटा लुंगी विटले तर तो रे
हा हा घणो वेला रे बाबू
तर कपडा गुंडी
गुंडी पाच वेती नी
पाच पाच हमेन के दस सगळे पाचच रस दे पण कशी वेतती तरी
पाच कलरेरी पाच र काळ भूर रातड पीळ
का का का
मग घुंडीच खाजावतो तो आणि खात जाऊ मग मार्याडी मग रोज भांड घुंडी का खायची
येरियाडीन एकच काम गुंडी धुंडेरो वन मालम रही शाळेम गो की दी तरी खाना दी धुंडन रकाणो लागो
घुंडी धुंड मार कृषी कलर लाभगी की हेटी ती सीड the म्हणू आत हेट
एक्स्ट्रा पॅन्ट
पॅन्डेर कच मग
का
महाराज मार पॅन्डेन दी एसी रूम र
म्हणजे
लाटी दी फोकस वेते फोकस फुल हवा उकर एसी बेटर बेटा शाळे
पण काळ घणो बेकार होतो
टाइम र महाराज टाइम रहू
घणे आचेच भले मारते ते मास्तर लोक कारण विषय काहीची
कारण काहीच घरती बाहेर बांधकानाव आणि हमेनान कुठं मास्तर
इन मग दोईवेन शाळेत चले गए मास्तर आयो आणि मन विचारो तुझं नाव काय म्हणे.
चल गे शाळे नाव सांग म्हणे तू. हा
म्हटलं जगदीश. फडाल कशी कानपट्टी मारू. म्हटलं आहे ना माझं नाव जगदीशच आहे. म्हटलं बापाचं नाव कोण तुझा बाप येऊन सांगणार आहे का म्हणे. हो म्हटलं सर जगदीश हरिचंद्र राठोड. तरी एक खप काय बस. मग यार प्रॉब्लेम काहीच नेमकी जना ई शानपणो करो मारला ती रोज नंबर ई शानपणो करो येन पूछो तू तुझं नाव काय येन वाटो ई फक्त नाम कोच येन कुठ नाको ई काय किदो नामदेव वामन राठोड फडाल केशी कानपट्टी शानपणा करू नको फक्त तुझं सांग म्हणे.
घरती कटाळावर
छानपणा नको शिकू म्हणजे नेमकी करो तो काही कर घणो मोटो प्रॉब्लेम तो.
काय करा म्हणजे घर घर कोणूर तांडरी घर कुटती ती काय कोण मास्तरे बसो जर कुटखाऊ
हा हा? तो ये धन वेते ये धने में एक प्रकार आज
टाइम रे महाराज. आज आपण घणे अंगछा खूप प्रगती.
आज आतरी प्रगती समन क्या वो टाइम एक पामणो आवगो तो अनाजेर कमतरता वेती केरी तरी घरती बी आटो मागन लाव डोकरी पामणे पुरतो स्वयंपाक बनाव गहू अनाज दिखातो तो कोणी बालबच्चा वटान धात जाय करता दरवाजो लगान स्वयंपाक बनाती ती.
हा गहू मळो कोणी महाराज खायना. हा फुल सुरक्षा पोळी ना.
पामणो जे पामणो जेवण्यान बेटा बाप फक्त वर बाजू ती बेटर याडी वन वाडन कर आणि आपण दरवाजेवर खिंडे मेन देखू करा मने मने का मामो
हा एखादी तो रकाड कतराक जण भुकव येतो तू तो आजो भार.
<laughs> यही ते उ बाहेर आयो की आपण ज्यादा तो काय कोणी अनाज तो बंदो खान चालो तू बेटा पण आपण बापेन कहते ओ बा
हम्म एक रुपया
जना पामणेन लाज वाटत दुःख काही साळो एक
देणं लागायचं खागोनी चार पाच किलो.
उई काही कर साळो पामणो वीस पिसा काढू कतलेर कतलेर पिसा येते पेले ओ हानू फेके की होटवान होपकाडेन लागा हवा ती मला
हा आणि ओमाय चारीन जोडवू वीस पिसा
उ काय कर वीस पिसा then जावन चार चार छिचारू समो आंगळी वतान जावी देख तोन तो देरो चू ये नाही देस ये नाही देस ये नाही देस वो तीन तो कतरी कतरा नाही लाग जाओ हिस्सो द ये धनवेत ते.
येन पाच येन पाच टाइम रे रे खराब.
आज जर हमें एवढी अडचण के दिनो समजा प्रदीप मारोज गड्या पचास एक पामणचं थोडा जेवणाची व्यवस्था कर लोणारे ती आतलं काय असलं सो लोकर स्वयंपाक तयार वे सकस.
आत्री प्रगती छ लोक
ही आज आपण आत रांगछा करताना एक दी गवळण बोलूचू आणि मारलार बी हा भक्कम दुरीवर कार्यक्रम सवार मारलार तो एक गवळण बोलूच दी आणि थम हमार महाराजांनो बोले तो हा करतानी हम्म हो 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 हो
बाबा
हो हा मन भाई मन भाई मुरली वजा घनश्याम रे.
मन भाई मुरली वजा घनश्याम रे. मन भाई मन भाई मुरली वजा घनश्याम रे.
हा तन मन तोन अर्पण
बाबा
तारे भरोसे प जीवन. ओ
मन भाई मन भाई मुरली वजा घनश्याम रे. मन भाई मन भाई मुरली वजा घनश्याम रे.
हा जिम जिम देखू रे तुझ सारो मन सामळे निचवा. वाट कठीण ई प्रेमेरी पकडल मारो हात. तू मारो छी रे म तारी छू रे दुनिया ती काई काम. मुरली उतारी राधा पुकारी ले ताणी मारो नाम. ओ मन भाई मन भाई
मुरली बजा घनश्याम रे.
वा वा.
मन भाई मन भाई मुरली बजा घनश्याम रे.
ओ ओ ओ आ एक चर राधा दूजी मीरा गडगो दोईरो इतिहास. भगवान आयो दोई न पायो दे दिनो दोई न साथ. आवच देव पावच देव प्रेमेरी द पुकार. तने मने ती जोगी बलाय दिनो रे बुआदा. ओ मन भाई
मन भाई मुरली बजा घनश्याम रे. मन भाई मन भाई मुरली बजा घनश्याम रे.
हा तन मन तो न अर्पण तारे भरोसे प ई जीवन. ओ मन भाई मन भाई
मुरली बजा घनश्याम मन भाई मन भाई मुरली बजा घनश्याम रे.
ओ हा अतरा बोलतो मार सेवाना तशी विराम देतो. बोलता बोलता काही चुकी माफ करे असं प्रार्थना करू छु. जगद्गुरु सेवालाल महाराज की.